नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी भारती, भारती क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण कटोरी ब्लाऊजला हुकलुकची पट्टी कशी लावायची, बऱ्याच माझ्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींसाठी हे उपयुक्त व्हिडिओ आहे हा. आता आपण कटोरी ब्लाऊजचा फ्रंट भाग तयार केलेला आहे. तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, कटोरीचा आपला फ्रंट भाग दोन्ही पार्ट मी तयार करून घेतलेले आहे आणि ह्याला आपण हुकलुकची पट्टी लावायची आहे. आता ह्याला आपण हुक नाही लावणार आहेत, ह्याला बटन लावायचं आहे, म्हणून आपण काचपट्टी आणि बटनपट्टी करणार आहोत. काचपट्टी आणि बटनपट्टीमध्ये दोन्ही फरक असा आहे की आपण उजव्या बाजूने, उजव्या हाताला जे असतो पार्ट, त्या उजव्या बाजूने आपण हुक लावतो आणि डाव्या बाजूने आपण आय करतो. पण बटनच्या ब्लाऊजला काचपट्टी आणि बटनपट्टी असते, तर बटनपट्टी आपण काचपट्टी डाव्या हाताला लावतो आणि बटनपट्टी उजव्या हाताला, म्हणजे उलटं करायचं असतं. हुकाच्या ब्लाऊजला उजव्या हाताने आतमध्ये पट्टी दुमडायची आणि डाव्या हाताने आपली डाव्या बाजूने येईल अशी डाव्या साईडने आईची पट्टी बाहेर काढायची असते अर्धा इंच, आणि काज करण्यासाठी उजव्या बाजूला बटनाची पट्टी लावायची असते. त्यामुळे आता आपण पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत. जी मोठी पट्टी आहे ती आपण बटन पट्टीसाठी वापरणार आहोत आणि जी छोटी पट्टी आहे ती आपण काचपट्टी म्हणून वापरणार आहोत. तर आपण मोठी पट्टी ही 3 इंचाची घेतलेली आहे. 2.5 इंचाची घेतली तरी चालते, बास होते, आणि ही 2.5 इंचाची घेतलेली आहे. तर आपण रुंदीला एवढी घेतलेली आहे ही, आणि लांबीला घेताना आपल्या ब्लाऊजचा जो भाग आहे कटोरीचा आणि योगपट्टीचा तो लावून बघायचा आहे पट्टीला, आणि त्यापेक्षा जास्तची पट्टी 1-1.5 इंचाची जास्त घ्यायची आहे, कारण की दुमडण्यासाठी लागते. मग उरलेली पट्टी आपण कापू शकतो, पण कमी आलेली पट्टी पुन्हा वाढवायला त्रास होतो. त्यामुळे डायरेक्ट आता हे मी जोड दिलेलं आहे याच्यासाठी, कारण की आज तर मला कमी आलेलं होतं, मग छोटे छोटे दोन दोन तुकडे मी जोडून घेतलेले आहेत आणि ह्या पट्ट्या तयार केल्या आहेत. चला तर आपण पट्टी लावून बघूया.
आता आपण काय करायचं, ही मोठी पट्टी घ्यायची आहे आणि पाव ते अर्धा इंच अशी दुमडून घ्यायची आहे. प्रत्येक हुकलूक पट्टी लावताना ह्याच पद्धतीने लावायची आहे मैत्रिणींनो. आणि हा उजव्या बाजूचा पार्ट आहे, उजव्या हाताचा आपला. मग आपण हा खालून ही पट्टी जी आहे ती दुमडून खालच्या बाजूने लावायची आहे, अस्तरच्या बाजूने. हे बघा, हा खालचा भाग आहे आपल्या ब्लाऊजचा आणि हा मेन फॅब्रिकचा आहे. तर खालच्या बाजूने आपण पट्टी ह्या पद्धतीने लावत आहोत उलट्या बाजूने, आणि इथून आपण टीप देऊन घ्यायची आहे. दाबच्या मापाची टीप आली पाहिजे, जास्त कमीही नको आणि जास्त अगदी पाव इंचाच्या अंतरावरती ही पट्टी आपण लावून घ्यायची आहे. हे बघा, उलट्या बाजूने आपण बघू शकता ह्या पद्धतीने ही पट्टी लावायची आहे. आणि मग फोल्ड करताना ह्या पद्धतीने ती फोल्ड करायची आहे. अशी येईल, ह्या पद्धतीने फोल्ड करायची, इथून टीप द्यायची आहे. आणि वरती शिल्लक राहिलेली पट्टी आपण कट करून घ्यायची आहे. बघा, या पद्धतीने आपली बटनपट्टी तयार झालेली आहे. आपण पुन्हा एक टीप वरती देऊन घेऊ. बऱ्याच वेळा हुकलूक पट्टी लावताना उलटी पालटी होते. माझा व्हिडिओ नक्की बघा, आवडल्यास Like Share करा मैत्रिणींनो. बघा, आपली बटनपट्टी तयार झालेली आहे. आता आपण काचपट्टी तयार करत आहोत. काचपट्टीसाठी आपण ही पट्टी घेतलेली आहे. सेम पद्धत, आपण खालच्या बाजूने पाव इंचाने अशी फोल्ड करायची आहे आणि डबल घ्यायची आहे ही. या पद्धतीने अशी डबल आपण टीप देऊन घेणार आहोत त्याला पट्टीला.
हे बघा, या पद्धतीने आपली पट्टी तयार झाली आहे. आपण बटनपट्टी आपण खालून अस्तरच्या बाजूने लावली होती आणि आता आपण काचपट्टी ही मेन फॅब्रिकच्या वरच्या बाजूने ठेवून घ्यायची अशी या पद्धतीने आणि मग टिप द्यायची आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, मी 0.25 इंचाच्या अंतराने म्हणजे आपला जो मशीनचा दाब असतो त्या दाबच्या एका दाबच्याच अंतराने टीप घेतलेली आहे. आणि मग आता आपण अशी फोल्ड करायची आहे, खालच्या बाजूने केली पाहिजे ती. या पद्धतीने आपण टीप देऊन घेणार आहोत. आणि कडेला इथे दाब मागे पुढे करायचा आहे, जेणेकरून टीप निघत नाही. मागे पुढे केल्याने टीप दाबून बसते आणि डबल टू डबल. हे बघा, या पद्धतीने आपली काचपट्टी तयार झालेली आहे लावून ब्लाऊजला. तुम्ही बघू शकता खालच्या बाजूने अशी दिसते. आपण दोन्ही पार्टला बटन आणि काचपट्टी लावून तयार झालेले आहे आपले दोन्ही पार्ट ब्लाऊजचे. बघा, ह्या पद्धतीने आपण बघायचं आहे कोणता भाग जास्त आहे तो गोल आकारामध्ये फक्त कटोरीच्या तिथे तिरका असा कट करून घ्यायचा आहे गळ्याच्या तिथून वरच्या साईडने. एक्स्ट्राचा भाग जो आहे आपला तो आपण कट करून घेत आहोत. आणि कट करताना मैत्रिणींनो वरच्या जो बॉडीचा पार्ट असतो तिकडे कट करायला न्यायचा नाही, फक्त कटोरीच्याच आकारामध्ये कट करायचा आहे, जेणेकरून गळ्याचा आकार चुकणार नाही. या पद्धतीने आपला फ्रंट भाग तयार झालेला आहे कटोरीचा. आजचा व्हिडिओ कसा होता नक्की सांगा कमेंट करून मैत्रिणींनो. Thank you.